राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
अरिहंत अर्हम सोसायटी कोपरोली पनवेल येथे माघी गणेशोत्सव निमित्त पालखी सोहळ्याचे भक्तिमय आयोजन करत भजन भक्तीत माघी गणेशोत्सव सुंदर आयोजनात संपन्न झाला. ज्येष्ठ महिला, मुले, पुरुष यांनी पालखी सोहळ्यात भाग घेत भक्ती आनंद घेतला. अरिहंत अर्हम सोसायटीत विविध प्रादेशिक बांधव राहत असून दरवर्षी विविध सण साजरे केले जातात. यावर्षी प्रथमच माघी गणेशोत्सव पालखी सोहळ्याचे आयोजन केल्याचे गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत राणे यांनी सांगत सर्वांची एकता अशीच राहू दे व गणेशाची कृपा सर्वांवर राहू दे अशी गणेशाकडे प्रार्थना केली. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कोपरोली, पनवेल.
Adarsh Bharat माझामध्ये सर्वांचं स्वागत. आपण आहोत श्री गणेश मंदिराच्या समोर कोपरोली या ठिकाणी अरिहंत अर्हम सोसायटीच्या ह्या बा- गणेशाच्या प्रांगणामध्ये सगळे सोसायटीधारक गणेश भक्तिभावात या ठिकाणी माघी गणेश उत्सवासाठी जमलेले आहेत. आपल्यासोबत आहेत अ, राणेजी. काय सांगाल, आज आपण पालखीचं आयोजन केलं होतं आणि भक्तिभावात महिला असतील, मुलं असतील, अ, पुरुष असतील, सगळ्यांनी या भक्तिभावात या आनंद घेतला आणि एक जल्लोष भक्तिभावाचा पाहायला मिळाला. काय भावना व्यक्त कराल?
मी पहिलं सर्व अरिहंतवासियांचं आभार मानतो की त्यांनी एवढा उत्स्फूर्त सहभाग दिला. मी मी दोन वर्षापूर्वी या सोसायटीत आलो, त्यावेळेस वातावरण असं होतं, महाराष्ट्रीयन माणसं बहुसंख्येने होती, पण त्यांचा कुठे एक त्यांना नेतृत्व नव्हतं आणि त्याच्यामुळे कुठलेच कार्यक्रम होत नव्हते. आम्ही प्रथम गणपती चालू केले, नंतर शिवजयंती चालू केली, प्रत्येक महिन्याची चतुर्थी चालू केली आणि पहिल्याच वर्षी आम्ही आत्ता या ग माघी गणपती चालू केला आहे. आमच्या लोकांनी एवढं भरभरून प्रेम दिलं आणि एवढं सुंदर कार्यक्रम आहे, एवढं सुंदर नियोजन. नाही तर जनरल काय होतं, गणपती बोललं की वाकडा तिकडा डान्स करायचा, हेच लोकांना माहीत आहे. आम्ही पहिलं दाखवून दिलं की गणपतीचं मांगल्य काय असतं, ते कसं करता येईल, हे मुलांना आमच्या पुढच्या पिढीला आम्ही आदर्श करतो आहे. कारण आम्ही जवळजवळ सगळे सिनियर सिटीजन आहोत, पासष्ट ते सत्तर पंच्याहत्तरचे, पण आम्ही इतर भाषिक मराठी, गुजराती, पंजाबी, साऊथ इंडियन या सगळ्यांची आम्ही एक सु अरिहंत आराममध्ये आम्ही सिनियर सिटीजनचा ग्रुप तयार केला आहे आणि आमचा ग्रुप प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतो.
आणि आमच्या महिला आता महिलासुद्धा चांगल्या बाहेर पडत आहेत, आमच्यासोबत असतात. नाही तर पूर्वी काय होतं की असं वाटायचं की आपल्या मराठी माणसाचं इथे महत्त्वच नाही, पण आज कळतं आहे की आपले लोक चांगल्या प्रकारे इथे येऊ शकतात, वागू शकतात. आता आमच्या प्रत्येक चतुर्थीला चांगला सहकार्य मिळतं. आम्ही प्रत्येक आपल्या नवीन नवीन जोड्यांना, महाराष्ट्रीयन नाही कुठल्या पण जोड्यांना आम्ही बसवतो आणि त्यांच्याकडून देवाची पूजा करून घेतो. बोला बोला.
राणे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे की अरिहंत अर्हम सोसायटीमध्ये सर्व प्रादेशिक सोसायटीचे सदस्य या ठिकाणी राहतात आणि सर्वांच्या या सहभागाने या ठिकाणी माघी गणेशोत्सवाचं आयोजन केलं आहे.
वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा जय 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 गणराया जय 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 गणराया जय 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 गणराया।
आदिवंदू तुझ मोरया, आदिवंदू तुझ मोरया, जय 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 गणराया, जय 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 गणराया.